अगं काय झालं का अनन्या, एवढं का टेन्शन घ्या लागल्यास?
अहो, माझ्याकडे ना शॉपिंग करायला पैसेच नाहीयेत.
अरे एवढीच गोष्ट आहे वे, मग त्यात काय, कधी तर टेन्शन घेतलेलं चांगलं असतंय.
अहो, तुम्ही त्या शेजारणीच्या मातीला का गेला नाही?
कुठलं तोंड घेऊन जाऊ, त्यानं मला दोनदा बोलवला, मी त्याला एकदा पण बोलू शकलो नाही.
होय ग, मी जरा गोव्याला जाऊन येतो मित्रांसंग.
कुठं जायचं नाही घरात ना.
दोन दिवसात माघारी येणार आहे.
जायचं नाही म्हणजे जायचं नाही. कुणाचा फोन आलाय बघू, स्पीकरवर टाका.
हॅलो.
ए ऋषा भावा, जाऊन या तुमची तुम्ही.
का रे?
अरे माझी बायको आहे सोडणं झाल्या बाबा, जाऊन या तुमची तुम्ही. तुझी बायको लय भारी आहे लागा, तुझ्यासारखी बायको मिळाय नशीबच पाहिजे लागा. जाऊन या तुमची तुम्ही.
बरोबर.
ओ जाऊन या तुम्ही गोव्याला जाऊन या.
अगं काय?
नाही नाही, जावा जावा, काय नाही, जावा.
हॅलो सुशा.
बोल की ऋषा.
अरे आपला प्लॅन सक्सेस झाला, आता तू तुझ्या बायकोपाशी जा, मी बोलतो.
बरं बरं, थांब थांब.
मला काही सांगायचं नाही, मला प्रॉपर्टीमध्ये हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजेच. हां, माझी बायकून मी वेगळं राहिलोय, माझ्या बायकोसाठी मी तेवढं करू शकत नाही काय? तिची परवानगी. थांबा, ए तुला हिस्सा पाहिजे का नको आहे? मोठ्यानं बोल.
पाहिजे.
ऐकलं का? आजच्या आज कागदपत्राची जुळणी करायची आणि आमचा हिस्सा द्यायचा.
मी आज तुम्हाला पहिल्यांदा बघा तुमच्या पप्पांसंग धाडसानं बोलताना बघितलं.
मग माझं पप्पा नव्हतं, तुझं पप्पा होतं.
मग
हिस्सा मिळते आता.
नाही हो, तुम्ही का रोज मला फोन करताय? रोज फोन करून का ताप देताय तुम्ही? तुम्हाला किती वेळा सांगितले माझं लग्न झाले, मला सोन्यासारखी बायको मिळाली, माझ्या फॅमिलीत मी लय खुश आहे आणि माझ्या बायकोचं माझ्यावर लय प्रेम आहे, माझ्यावर तिचा लय जीव आहे. मला आजपासून फोन करू नका, ठेवा.
होय हो, तुमचा माझ्या किती जीव आहे.
मग लय जीव आहे माझा तुझ्यावर.
बरं ते नाव फोन कोणाचा होता?
तुझ्या आईचा होता.
ओ ऐका की, तुमच्या आज कनी मित्राची मज्जा घेऊयात आपण.
कोण?
अहो तो आशिष.
ए बाय ग बस, असली मज्जा बिज्जा काय नको.
अहो असून दे, तुम्ही कनी त्याला फोन लावा काय आणि फोन स्पीकरवर ठेवा आणि त्याला असं म्हणा तुझी वहिनी आज घरात नाही आहे आणि ये पार्टी करूयात.
अगं राहू दे ग.
हो असून दे, करा स्पीकरवर ठेवा.
हॅलो.
हॅलो, बोल की रे ऋषा.
अरे काय चाललंय भावा?
काय नाही, निवांत चाललंय बघ.
बरं बरं, अरे तुझी वहिनी आज माहेरला गेल्या, घरात कोणच नाही, ये की पार्टी करूया.
अरे मग वहिनी घरात नाही तर तुझ्या सेटिंग नेहाला बोलू की, मला कशाला बोलावं लागलाय?
ठेव फोन भावा, thank you.
कुठे गेलता बोंबलत फिरायला? घरात बसा, मी चालली शेजारणीकडं कानोल करायला. थांबा, आलास तिचा फोन. हॅलो, अगं आले, पाच मिनिटात आले, थांब.
अगं नको येऊ, झाले कानवले करून.
अगं एकटून कसं आवरलंस तू एवढं?
अगं भाऊजी आले होते.
कोण भाऊजी?
तुझा नवरा.
बर थांब, आमचे पण कानोले.
चौकशी म्हणजे काय साधी सुधी आहे काय? ए वय काय तुझं?
पंचवीस.
अच्छा, पंचवीस वय. हा, घरात कोण कोण असत?
आई आणि मी.
वा वा, आई कवा नसती?
अहो ही कशी वाटते?
हे बघ, माझं काहीच नाही, मला फक्त एवढंच आहे की तुम्ही दोघी बहिणीसारखं राहायला पाहिजे.
अहो मी साडीचं बोलतीये.
मैं गाली नहीं दे सकता.